नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आषाढ तळणाच्या निमित्तानं आज आपण पाहतोय गुजराती रेसिपी. आज आपण पाहतोय फाफडा पुरी. काही जणांना फाफडा करायला थोडंसं अवघड वाटतं, त्या मानानं फाफडा पुरी करायला अतिशय सोपे आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कमीत कमी वेळात कमीत कमी साहित्यात पटकन तयार होणारी खमंग कुरकुरीत खुसखुशीत फाफडा पुरी. खमंग कुरकुरीत खुसखुशीत फाफडा पुरी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 2 वाट्या हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला बारीक होलच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. आपण आज फक्त डाळीच्या पिठाचाच वापर करतोय. काही जण ही फाफडा पुरी करण्यासाठी यामध्ये पावभाग उडीद डाळीचं पीठ देखील वापरतात. हे पहा, आपलं पीठ अगदी बारीक चाळून झालेलं आहे. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा टीस्पून ओवा अशा पद्धतीनं हातानं चोळून घालायचा आहे. अर्धा टीस्पून पापडखार, पाव टीस्पून काळी मिरी पावडर आणि मोहन म्हणून यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून कच्चं तेल घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कच्चं तेल घालायचं आहे, गरम करून घालायचं नाही आहे. आणि आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचे. आणि एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, या पुरीमध्ये आपल्याला 1 टेबलस्पूनपेक्षा कमी तेल चालेल, परंतु 1 टेबलस्पूनपेक्षा जास्त तेल अजिबात चालणार नाही. आपले सर्व कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता गॅसवर एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आणि ज्या वाटीनं आपण डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलं होतं ना, तीच पाऊण वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि या पाण्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. अर्धा टीस्पून घातलं तरी सुद्धा चालणार आहे. अशा प्रकारे साजूक तुपाचा वापर केल्यानं आपली पुरी मऊ पडत नाही आणि खाताना घासही बसत नाही. यानंतर यामध्ये आपल्याला अगदी पाव टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला हे पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर डाळीच्या पिठामध्ये पाणी हळूहळू घालायचं आहे आणि आपल्याला हे डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, सुरुवातीला चमच्याच्या सहाय्यानं आपल्याला पिठामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, जसजशी गरज पडेल तसतसं आपल्याला पाणी घालायचं आहे. चमच्याच्या सहाय्यानं पाणी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, आपल्याला हाताच्या सहाय्यानं आता हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ पुरीसारखं घट्ट मळायचं आहे. पुरीपेक्षा थोडंसं घट्ट मळलं तरीसुद्धा चालणार आहे, परंतु आपल्याला हे पीठ सैलसर अजिबात मळायचं नाही आहे. हे पहा, आपलं फाफडा पुरीसाठी लागणारं पीठ मळून झालेलं आहे. आता ते आपल्याला अर्धा तासासाठी झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. 15-20 मिनिटं ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. तोपर्यंत आपण फाफडा पुरीसाठी लागणारा थोडासा मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर, अर्धा टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ घालायचं आहे. आणि आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. झाला आपला फाफडा पुरीचा मसाला. फाफड्यासाठी देखील हाच मसाला वापरतात. आता आपण झाकून ठेवलेल्या पिठावरचं झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही आपलं पीठ अगदी व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे.
आता एका गोष्टीचं निरीक्षण करा, हे पहा, हे पीठ तोडल्या तोडल्या लगेचच तुटलं जातं, ते अजिबात ताणलं जात नाहीये. जर आपण या पिठाच्या अशाच पुऱ्या लाटल्या ना तर त्या पुऱ्या व्यवस्थित लाटल्या जाणार नाही, प्लेन येणार नाहीत आणि मग त्या व्यवस्थित तळल्यासुद्धा जाणार नाहीत, फुलणारही नाहीत आणि खुसखुशीतही होणार नाहीत. म्हणून हे पहा, हे पीठ आपल्याला आता आणखीन थोडा वेळ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पोळपाटावर अथवा पॅडवर 1 टीस्पून तेल घालायचे आणि हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळता मळता आपल्याला अंगठ्याच्या खालच्या भागाच्या साहाय्यानं दाबून सुद्धा घ्यायचं आहे, ताणून सुद्धा घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीनं 5 मिनिटं असे पीठ मळून झाल्यानंतर, ताणून झाल्यानंतर हे पहा खलबत्त्याच्या बत्त्याच्या साहाय्यानं आपल्याला हे पीठ 2 मिनिटं अशा पद्धतीनं ठेचून घ्यायचं आहे. जवळजवळ 10 मिनिटं आपण हे पीठ मळून घेतल्यानंतर, ठेचून घेतल्यानंतर याचा आपल्याला पुन्हा एकदा प्लेन गोळा करायचा आहे आणि हा गोळा आता आपण ताणून पाहायचा आहे. पाहताय ना तुम्ही, पीठ ठेचून घेण्या अगोदर आणि पुन्हा एकदा मळून घेण्या अगोदर पिठाचे कसे तुकडे पडत होते आणि आता कसं रबरासारखं ताणलं जातं आहे पहा. आता या कणकेचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत. एक भाग झाकून ठेवून द्यायचा आहे आणि एका भागाचा आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं लांब सडक रोल तयार करून घ्यायचा आहे आणि त्याचे असे पेढे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पुरी किती छोटी किंवा किती मोठी करायची आहे त्याप्रमाणे आपल्याला हे पेढे कट करून घ्यायचे आहेत. कट करून झाल्यानंतर हे पहा प्रत्येक भाग आपल्याला तळहातावर अशा पद्धतीनं गोल गोल फिरवत फिरवत चोळत चोळत दाबत दाबत प्लेन तयार करून घ्यायचा आहे. सर्व भागांचे आपल्याला अशा पद्धतीनं प्लेन गोळे तयार करून घ्यायचे आहेत. सर्व कणकेचे अशा पद्धतीनं गोळे तयार झाल्यानंतर हे पहा या गोळ्यांवर आपल्याला अर्धा टीस्पून तेल घालायचं आहे आणि सर्व गोळे आपल्याला तेलामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. यामुळे आपली पुरी सहज लाटली जाईल, अजिबात पोळपाटाला चिकटणार नाही. आता लगेचच आपण पुऱ्या तयार करायला घ्यायच्यात, पण पुऱ्या तयार करतोय तोपर्यंत आपण हे पहा गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता पोळपाटावर एक पेढा ठेवायचा आहे आणि हे पहा हळूवारपणे आपल्याला या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपण नेहमीच्या पुऱ्या लाटून घेतो ना त्या अगदी सरसर लाटल्या जातात, परंतु या डाळीच्या पिठाच्या पुऱ्या असल्यानं ही पुरी लाटताना हळूवारपणे लाटायची, नाही तर लाटणं यावर फसकतं, घसरतं आणि मध्ये पुरीला खड्डा पडतो. आणि ही पुरी आपल्याला आलटून पलटून उलट करून करून लाटून घ्यायची आहे, एकाच बाजूनं लाटायची नाही आहे, नाहीतर मग पुरीला टेक्स्चर व्यवस्थित येत नाही. म्हणजे फाफड्यावर कसे बबल्स असतात त्याप्रमाणे या पुरीला मग बबल्स येणार नाहीत. आणि हे पहा पुरी आपल्याला अशा पद्धतीनं पातळ लाटून घ्यायची आहे, जाड लाटायची नाही आहे. आणि या डाळीच्या पिठाच्या पुऱ्या असल्यानं त्या अगदी गोल गरगरीतच लाटल्या जातील असं काही सांगता येत नाही. म्हणून आपल्याला हे पहा सर्व पुऱ्या एकसारख्या आकाराच्या हव्यात, म्हणून एका बरणीच्या झाकणाच्या साहाय्यानं आपल्याला या पुऱ्या कट करून घ्यायच्यात. कट केलेल्या कडा झाकून बाजूला ठेवून द्यायच्यात आणि त्यापासून पुन्हा पुऱ्या बनवायच्यात. जवळपास 5-6 ते 7-8 पुऱ्या आपल्याला एका वेळी अशा लाटून प्लेटमध्ये ठेवून द्यायच्यात, झाकून ठेवून द्यायच्यात. हे पहा आपल्या 7-8 पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि एका बाजूला तेलही व्यवस्थित गरम झालं आहे. आता एक एक पुरी तेलामध्ये हळूवारपणे सोडायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. आणि पुरीवर तरंगून आली की हे पहा झाऱ्याच्या साहाय्यानं पुरी दाबत दाबत गोल गोल फिरवायची आहे आणि मग पूर्णपणे तरंगून वर आली की ती उलट करून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या पुरीला कसे मस्तपैकी फाफड्यांसारखेच बबल आलेत ते.
आपल्याला सर्व पुऱ्या मध्यम आचेवरच तळून घ्यायच्या आहेत. आणि हो, पुऱ्या तळता तळता तुम्हाला असं वाटलं की तेल खूपच गरम झालं आहे किंवा थोडंसं कोमट झालं आहे तर त्याप्रमाणे आपल्याला गॅसची फ्लेम कमी जास्त करायची आहे. परंतु सर्व फाफडा पुरी मात्र आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायच्या आहेत. मोठ्या आचेवर तळल्यात तर त्यावरून करपतील आणि आतून कच्च्या राहतील आणि मंद आचेवर तळल्यात तर त्या खूप तेलकट होतील. आता आपली पुरी पूर्णपणे व्यवस्थित तळून झाली हे कसं बरं ओळखायचं, तर पहिली गोष्ट म्हणजे तेलातील बुडबुडे कमी कमी होत जातात आणि पुरी पूर्णपणे तळली जाते तेव्हा ती पूर्णपणे वर तरंगते आणि मग पुन्हा तळाशी जायला पाहते. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या मध्यम आचेवर तळून घ्यायच्यात आणि एका टिश्यू पेपरवर अथवा चाळणीमध्ये काढून ठेवायच्यात. आणि प्रत्येक पुरी तेलामधून काढून झाल्यानंतर ती गरम असताना म्हणजे तेलकट असताना उलटपालट करून दोन्ही बाजूनी आपण तयार केलेला चिमूटभर मसाला पुरीवर भुरभुरायचा आहे आणि सर्व पुऱ्या तळून झाल्यानंतर सुद्धा त्यावर मसाला भुरभुरायचा आहे. हे पहा, आपल्या फाफडापुरीची पहिली बॅच तळून झाली आहे. एवढ्या प्रमाणामध्ये जवळपास आपल्या 18 ते 20 फाफडा पुरी तयार होतात. तुम्ही यापेक्षा थोड्याशा छोट्या केल्यात ना तर 30ही पुऱ्या तयार होतात. आता तेल गरम असताना 7-8 मध्ये चीर दिलेल्या तिखट हिरव्या मिरच्या या तेलामध्ये घालायच्यात आणि या मिरच्या आपल्याला अर्धवट तळून घ्यायच्यात. मिरच्यांवर थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि मग या मिरच्या आपल्याला फाफडापुरीवर ठेवायच्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या फाफडापुरीबरोबर खाण्यासाठी फाफड्याची विशेष अशी चटणी देखील तयार करू शकता. मी एक पुरी तुम्हाला तोडून दाखवतो, आवाज तर ऐका. ऐकलात ना आवाज? झाल्यात ना कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा. जवळजवळ 2 तासानंतर मी तुम्हाला ही फाफडा पुरी तोडून दाखवतोय. जर हवाबंद डब्यात किंवा प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवली ना, अहो 2 तास काय, 2 दिवसानंतर सुद्धा ही फाफडा पुरी अशीच कुरकुरीत आणि खुसखुशीत राहणार आहे. या अगोदरच आपल्या चॅनलवर फाफडा आणि फाफड्याच्या चटणीची रेसिपी अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा.
तुम्ही सुद्धा या आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळणाच्या निमित्तानं अशा प्रकारे खमंग खुसखुशीत फाफडा पुरी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.